मी एकोणीसशे सत्तर साली बी एस सी ॲग्री झाल्यानंतर थेट शेती करायला चालू केली. वडिलांच्याकडून माझ्या हातात जी जमीन आली ती अत्यंत चांगल्या दर्जाची होती. त्यामुळं महाविद्यालयात जे शिकलो त्यातली काही तत्व शेतामध्ये लावून उत्पादन पातळी अतिशय चांगली मला मिळाली सुरुवातीच्या दहा पंधरा वर्षाच्या काळामध्ये. शेतीमध्ये बराचसाच त्यातून माझा विकास होऊ शकला, परंतु साधारणपणे पंधरा वर्षानंतर, वीस वर्षानंतर उत्पादकता जमिनीची कमी कमी व्हायला लागली. आता उत्पादकता कमी झाल्यानंतर शेतीमधनं मिळणाऱ्या उत्पन्न आणि खर्चाचा मेळ घालताना मोठी तारेवरची कसरत व्हायला लागली. मग मी शोध यात्रा चालू केली की अ, माझी जमीन चांगलं उत्पादन देत होती त्यावेळेला त्या जमिनीत काय होतं आणि आता जमिनीत कमी उत्पादन द्यायला लागले आहे, त्या अर्थी त्या जमिनीमध्ये काय कमतरता निर्माण झाली आहे. आता ही कमतरता जर आपल्या लक्षात आली तर जमिनीच्या सुपीकतेची जी काय हानी झाली आहे ती आपल्याला भरून काढणं शक्य आहे. मग अशा नेमकं याच्यामध्ये काय गोंधळ आहे याचा अभ्यास करताना असं लक्षात आलं की जमिनीमध्ये सूक्ष्मजीव काम करतात आणि ते त्या मुळाच्या, केश मुळाच्या, अन्न शोषण करणाऱ्या मुळाच्या भोवतीनं ते सूक्ष्मजीवांचं जाळं असतं आणि वनस्पती त्या सूक्ष्मजीवांच्याकडनं अन्नद्रव्याची मागणी करते आणि ते सूक्ष्मजीव त्या मागणीप्रमाणे अन्न पुरवठा करतात. आता पिकाचं उत्पादन ज्या अर्थी कमी झालंय त्या अर्थी अ, वनस्पतींचं पोषण व्यवस्थित होत नसावं. आता पोषण व्यवस्थित का होत नाही आणि पूर्वी का होत होतं असा अभ्यास केला त्यावेळेला सूक्ष्मजीवांनी जम पिकाला जे अन्नद्रव्य द्यायला पाहिजे ते सूक्ष्मजीवांचं काम व्यवस्थित होत नसल्यामुळं पिकाचं पोषण व्यवस्थित होत नाही आहे आणि मग पिकाचं उत्पादन घटतंय. असं लक्षात आल्यानंतर अरे सूक्ष्मजीव पूर्वी काम करतो ते आता का करत नाही, तर त्यांचं खाद्य जे आहे ते खाद्य कदाचित अपुरं झालं असेल, त्याच्यामुळे त्यांची पोट भरत नसेल, त्याच्यामुळे त्यांना काम करण्यामध्ये आणि प्रजोत्पादन करण्यामध्ये अडथळे निर्माण होऊन वनस्पती पोषण किंवा पिकाचं पोषण चांगलं होत नाही, त्याच्यामुळे उत्पादन घटते. मग आता पिकाचं पोषण जर व्यवस्थित व्हायला पाहिजे असेल तर पहिल्यांदा सूक्ष्मजीवांची पोटं भरली पाहिजेत. सूक्ष्मजीवांची पोटं भरली पाहिजेत तर जमिनीमध्ये पुरेसा सेंद्रिय कर्बाचा साठा आपण केला पाहिजे. मग मी काय केलं, प्रचलित सेंद्रिय कर्ब व्यवस्थापनाचा अभ्यास केला. आता प्रचलित सेंद्रिय कर्ब व्यवस्थापनामध्ये आपण प्रामुख्यानं शेणखतावर आपला भर असतो आणि चांगलं कुजलेलं खत एकरी वीस ते पंचवीस गाड्या टाका अशी आपल्या शेती खात्याची शिफारस आहे, विद्यापीठाची शिफारस आहे. अभ्यास केल्यानंतर असं लक्षात आलं की चांगलं कुजलेलं खत कितीही पैदा केलं किंवा जागेला तयार केलं तर ते जास्तीत जास्त आपल्या अर्धा तुकड्यामधल्या एक दोन तीन तुकड्यांनाच पुरेसं आहे. त्याच्यापेक्षा जास्त शेतीला ती पुरवता येणार नाही. तिचे टंचाई आहे, बाजारातनं गोळा करण्यावर मर्यादा आहे, गोळा करणाऱ्याला करून टाकण्याला कशा मर्यादा आहेत, तर ते खरेदी आहे, त्याची भरणे उतरणे आहे, वाहतूक आहे, जाग्याला रानामध्ये विस्कटणं आहे आणि विस्कटल्यानंतर ते मातीत कालवणं, एवढ्या सगळ्या प्रक्रिया ह्या करून त्या जमिनीची भरपूर सेंद्रिय खत टाकणं हे आपल्या हातनं कधीही होणार नाही. जास्तीत जास्त एक दोन रानं दरवर्षी सुपीक करायची आणि सात आठ रानामध्ये नाही पडणं असं करून शेतीमध्ये चालणार नाही. ज्या अर्थी पंधरा वर्षामध्ये ही सेंद्रिय कर्बाची पातळी कमी होती आहे, त्या अर्थी ह्या पद्धतीने केलेला सेंद्रिय कर्ब व्यवस्थापन पुरेसं नाही आहे. याच्यापेक्षा जास्त सेंद्रिय कर्बाचा आपल्याला पुरवठा केला पाहिजे. मग हा पुरवठा आपल्याला करायचा झाला तर काय करावं लागेल याचा मी अभ्यास सुरू केला आणि मग ह्या दरम्यान मला मायक्रोबायोलॉजी या विषयाची आवड लागली आणि जमिनीमध्ये जे सूक्ष्मजीव काम करतात ते पिकाचं अन्न पोषणामध्ये महत्वाची जबाबदारी पार पाडतात. मग पिकाची अन्नद्रव्य पुरवायची असेल तर सूक्ष्मजीवांचा पालन पोषणासाठी जो सेंद्रिय कर्ब लागतो तो आपण देणं गरजेचं आहे. मग सूक्ष्मजीवशास्त्र यासाठी मी तळापर्यंत जाऊन अभ्यास केला, बरेच संदर्भ ग्रंथ त्यासाठी हाताळले. मला सूक्ष्मजीवशास्त्राची तोंड ओळख करून दिली ते हा soil micro introduction to soil microbiology या ग्रंथानं माझी ओळख करून दिली. आणि हा ग्रंथ वाचल्यानंतर ह्या शास्त्रामध्ये मी इतका रमून गेलो की मला शेती सुद्धा करायची ओळख राहिली नाही आणि हे शास्त्रच फक्त मी बरेच दिवस वाचत बसलो, यातले संदर्भ गोळा करत बसलो. आणि ह्या शास्त्रानं मला जे शिकवलं त्या शिक्षणातून मी ह्या जमिनीची सुपीकता घटते, उत्पादन घटते ह्या संकटातून पूर्णपणे या शास्त्रानं मला बाजूला काढलं आणि आर्थिक स्थिर स्थावर केलं. आता हे सूक्ष्मजीवशास्त्र प्रत्येक शेतकऱ्यांना वाचलं पाहिजे आणि आपल्या जमिनीची सुपीकता कमीत कमी खर्चामध्ये किंवा आता आम्ही जो मार्ग हाताळतोय तो फुकटात जमिनीची सुपीकता झाली तरच आपण जमिनीचा प्रत्येक तुकडा सुपीक करू शकू, नाहीतर प्रचलित मार्गाने जाऊन यामध्ये खूप मर्यादा येतात. आणि आता यातले जे बारकावे आहेत ते आपण पुढच्या भागामध्ये बघूया.